शिवशक्ती मित्र मंडळ मुंढवा नवरात्री उत्सव निमित्त स्वर्गीय जय भाऊ जगताप यांच्या स्मरणार्थ भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले.
नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने शिवशक्ती मित्र मंडळ सालाबादप्रमाणे यावेळेस नवरात्र उत्सव मोठ्या धार्मिकतेने साजरा करत असताना सामाजिक बांधिलकी म्हणून या नवरात्र उत्सवात नेत्रदान शिबिराचं आयोजन केलेलं होतं. तसंच अनाथ आश्रमातील मुलांना आपल्या वाघोली परिसरातील अनाथ आश्रम माहेर म्हणून तेथील संस्थेच्या अनाथ अनाथ मुलांना अन्नदान वाटपाचा, किराणा वाटपाचा कार्यक्रम आपण या शिवशक्ती मित्र मंडळाच्या वतीने आपण ठेवलेला होता. आज जय स्वर्गीय जय भाऊ जगताप यांच्या जयंती या पुण्यस्मरणानिमित्त आज इथे ने रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आज आयोजित केलेला आहे. या सर्व कार्यक्रमाला उपस्थित असणारे शिवशक्ती मित्र मंडळाचे सर्व अध्यक्ष, पदाधिकारी या सर्वांचे या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी आभार मानतो आणि त्यांना पुढील भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज शिवशक्ती मित्र मंडळाच्या वतीने स्वर्गवासी जय भाऊ जगताप यांच्या स्मरणार्थ रक्तदान शिबिराचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. खऱ्या अर्थानं शिवशक्ती मित्र मंडळाचे मी मनापासून आभार मानतो की अशा समाज उप उपयुक्त कार्यक्रमांना सदैव त्यांचा पाठिंबा असतो व ते ही अशा प्र प्रकारचे कार्यक्रम घेत असतात. या आत्ताच झालेल्या नवरात्रोत्सवामध्ये शिवशक्ती मित्र मंडळाने नेत्र तपा तपासणीचा कार्यक्रम व मोफत चष्मे वाटपाचा कार्यक्रम देखील या ठिकाणी घेतला होता. आणि नऊ दिवसामध्ये विविध प्रकारचे कार्यक्रम असतील, आरत्या असतील आणि भोजन स्नेहभोजनाचे पण कार्यक्रम या ठिकाणी शिवशक्ती मित्र मंडळाने घेतलेले होते. अतिशय मोठ्या प्रमाणात युवा युवा संख्या या मंडळात असल्यामुळे एक जोशात आणि जल्लोषात कार्यक्रम साजरे होत असतात. तसाच आज देखील या ठिकाणी रक्तदान शिबिराचा कार्यक्रम होत आहे आणि मोठ्या प्रमाणात जनसामान्यांचा व गावकरी लोकांचा या ठिकाणी सहभाग होत आहे आणि रक्तदान शिबिर होत आहे. अशाच प्रकारचे कार्यक्रम शिवशक्ती मित्रमंडळ घेत असतं आणि घेतील याची मला नक्कीच खात्री आहे. माझ्या एका सामान्य कार्यकर्त्याचं जे काही सहकार्य या शिवशक्ती मित्रमंडळा किंवा माझ्या युवा सहकार्यांना लागेल त्यावेळी मी सदैव त्यासाठी तत्पर राहील. मी पुन्हा एकदा शिवशक्ती मित्रमंडळाचे व सर्व कार्यकर्त्यांचे, सभासदांचे, अध्यक्षांचे धन्यवाद देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवशक्ती मित्र मंडळ कामगार मैदान मुंढवा नवरात्र उत्सव निमित्त तसेच स्वर्गीय जयभाऊ जगताप यांच्या स्मरणार्थ नेत्रदान तपासणी तसेच चष्मे वाटप तसेच वाघोली येथील माहेर वात्सल्यधाम संस्था येथे अनाथ आश्रम व मूकबधीर शाळा यांना अन्नदान वाटप तसेच स्वर्गीय जयभाऊ जगताप यांच्या जयंतीनिमित्त आज रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता.
या रक्तदान शिबिरात चांगला प्रतिसाद मिळाला असून दोनशे चौऱ्याऐंशी जणांनी रक्तदान केले. या सर्व कार्यक्रमाचे आयोजन शिवशक्ती मित्रमंडळ तसेच सर्व क्रियाशील सभासद. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून आमदार चेतन तुपे पाटील, उपमहापौर बंडू तात्या गायकवाड, नगरसेविका पूजाताई कोदरे, मुंढव्यातील ज्येष्ठ नागरिक संघ आणि सोमनाथ आप्पा शिंदे, तारा कन्स्ट्रक्शनचे संचालक दिलीप शेठ ठाकूर साहेब, यश वीरसेन गायकवाड तसेच मुंढवा केशवनगर ग्रामस्थ.
स्वर्गीय जय भाऊ जगताप यांच्या स्मरणार्थ शिवशक्ती मित्र मंडळ यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित केलं. अतिशय चांगल्या पद्धतीनं शिवशक्ती मित्र मंडळ आपल्या पुणे मुंढवा परिसरात काम करत आहे. अनेक विविध उपक्रम राबवत आहेत आणि रक्तदान शिबिर असेल, आरोग्य शिबिर असेल, अनेक कोणतेही प्रकार असेल तर अतिशय सुंदर पद्धतीनं त्या ठिकाणी करतात. त्यांना मी मनापासून धन्यवाद देतो आणि भविष्यामध्ये त्यांच्या हातून असंच सत्कार्य घडो अशी देवीच्या चरणी प्रार्थना करतो.